आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर शहरातील रंगार गल्ली परिसरामध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीत जोरदार डीजे वाजवल्यामुळे शहर पोलीस ठाण्यामध्ये 2 डीजे मालकांवर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी पोलीस कर्मचारी आत्माराम पवार यांनी फिर्याद दाखल केली आहे. राहुल सुभाष शिंदे, राहणार संगमनेर खुर्द, यांचा सर्वज्ञ साऊंड सिस्टम नावाचा डीजे आहे. रंगार गल्ली परिसरामध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीत कर्णकर्कश आवाज वाढवत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल केला गेला. तर हा डीजे पोलीस ठाण्यामध्ये जमा करण्यात आलाय. बंदोबस्तावरील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वारंवार आवाज कमी करण्याच्या सूचना देऊनही पोलिसांच्या सूचनांकडे या डीजे मालकानं दुर्लक्ष केलं. त्याचबरोबर ऋषिकेश सोमनाथ हासे, राहणार राजापूर, या डीजे मालकावरही संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस कर्मचारी राहुल पांडे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डीजे लावला तर गुन्हे दाखल होतील असा इशारा अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिला होता. तर पोलिसांच्या सूचनांकडे या दोनही डीजे मालकांनी दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्यावरती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. DYSP doctor Kunal Sonawane, police निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी या दोनही डीजे मालकांवर गुन्हा दाखल करत त्यांचे डीजे पोलीस ठाण्यात जमा केलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.